अगदी चटपटीत, खमंग आणि स्वादिष्ट अशी शेवभाजी मी आज बनवलेली आहे. त्याची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. नमस्कार, मी अन्वी तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी बनवली आहे शेवभाजी. खूप दिवस होतं मनात की काहीतरी वेगळं बनवावं, कारण रोज रोज तेच तेच भाजी, चपाती, भात, आमटी खाऊन फार कंटाळा आलेला. मग बघितली होती रेसिपी, म्हटलं एकदा आपण पण ट्राय करावी आणि शेअर करावी. तर मी याचा व्हिडिओ तुमच्यासाठी तयार केलेला आहे, सो प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आपण आधी सगळ्यात पहिली जे काही साहित्य लागणार आहे ते पाहूया. मग इथे मी सगळं जे काही साहित्य लागतंय ते मी एका साईडला काढून घेतलं, म्हणजे झटपट आपल्या हाताला सापडतं. तर यासाठी जिरे, धने, एक चमचा बडीशोप, थोडेसे तीळ, कढीपत्ता, त्यानंतर ओलं खोबरं, आलं लसूण आणि कांदा आणि टोमॅटो. खोबरं तुम्ही ओल्याऐवजी सुक्कं जरी घेतलं तरी देखील चालतं. तर इथे मी तवा घेतलेला आहे आणि तव्यामध्ये बिना तेलाचं हे खोबरं आपल्याला व्यवस्थित खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. थोडंसं गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला हे खोबरं छान भाजून घ्यायचं आहे. खोबरं व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. आता आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच तव्यामध्ये आपल्याला जिरं, त्यानंतर धने आणि थोडी बडीशोप देखील अशीच भाजून घ्यायची आहे. अगदी मी एक एक चमचा एवढं हे सगळं साहित्य घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये तीळ देखील ॲड करायचे आहे. या खडा मसाल्यामुळे खूप छान फ्लेवर येतो आपल्या भाजीला. त्यानंतर हे सुद्धा आपल्याला एका भांड्यात काढून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच तव्यामध्ये विदाऊट ऑइल आपल्याला कांदा देखील तसाच भाजून घ्यायचा आहे. कंटिन्युअस हलवत राहायचं म्हणजे कांदा चिकटणार नाही. कांदा अगदी मऊसूद व्हावा, गोल्डन ब्राऊन व्हावा इतपत आपल्याला हे व्यवस्थित परतून भाजून घ्यायचं आहे.
कांदा छान भाजला गेला की यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. तर मी ते कांदे मीडियम साईजचे 3 कांदे आणि टोमॅटो मीडियम साईजचे 2 यूज केले आहेत. आता टोमॅटोसुद्धा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे, शिजला पाहिजे तो छान, त्याचा कच्चेपणा आहे तो गेला पाहिजे. त्यामुळे आपल्याला तव्यावर छान परतत राहून हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे लसूण आणि आल्याचा तुकडा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. मी जवळजवळ एक 7 ते 8 लसूण पाकळ्या आणि अगदी अर्धा इंच होईल एवढं आलं यूज केलेलं आहे. सगळ्याचा कच्चेपणा निघेल इतपत आपल्याला हे भाजून घ्यायचं. त्यानंतर ते देखील एका प्लेटमध्ये काढून थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर हे सर्व वाटण आपल्याला एका मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. जे काही खोबरं, धणे जिरे वगैरे जे काही भाजलेलं होतं ते प्लस कांदा, टोमॅटो हे सुद्धा आपल्याला एकत्र करून व्यवस्थित मिक्सरला याचं वाटण करून घ्यायचं आहे. मी अगदी किंचित असं यामध्ये पाणी घातलं होतं वाटण करण्यापूर्वी. पाहू शकता अशा पद्धतीचं अगदी स्मूथ असं टेक्स्चर असलेलं आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर एका कढई गरम करायची आहे आणि त्या कढईमध्ये आपल्याला 1 ते 2 मोठे चमचे तेल घालायचं आहे. त्यानंतर इथे मी कढीपत्ता ॲड केला आहे. तेल गरम झाल्यावर कढीपत्ता ॲड करून घ्यायचा आहे. तसंच आपल्याला जो काही आपण वाटण केलं होतं ते देखील छान ॲड करून घ्यायचं आहे यामध्ये आणि व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तेलामध्ये छान परतून घ्यायचं. वाटण पूर्ण व्यवस्थित भाजलं गेलं पाहिजे, त्याला तेल सुटलं पाहिजे, इतपत आपल्याला हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे तेलामध्ये.
वाटण भाजलं गेल्यानंतर आपल्याला यामध्ये मसाले ॲड करायचे आहेत. इथे मी काश्मीरी मिरची 2 चमचे, अगदी थोडीशी अशी हळद, 2 चमचे कांदा लसूण चटणी ॲड केली आहे. आणि आता हे मसालासुद्धा आपल्याला यामध्ये छान या वाटणात परतून घ्यायचा आहे. छान तेल सुटलेलं आहे, वाटण खूप छान भाजलं गेलं आहे. आता आपल्याला यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. कन्सिस्टन्सी चेक करायची, म्हणजे आपल्याला आपण जे ग्रेव्ही बनवतो आहे त्याचे वाटण अगदी घट्ट पण होऊ नये यासाठी, अजूनही घट्ट आहे त्यामुळे मी इथं थोडं अजून पाणी ॲड करते. आपल्याला केवढं पातळ पाहिजे आणि केवढं घट्ट ह्या हिशोबाने आपण हे ॲडजस्ट कन्सिस्टन्सी करायची आहे. ॲक्च्युली कसं आहे, अगदी घट्टसर बनवू नये, कारण आपण जेव्हा शेव घालतो तेव्हा ते अजून घट्टसर होतं, त्यामुळे आपल्याला हे जरा पातळच असं ठेवायचं आहे. त्यानंतर मी यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि अगदी थोडा गरम मसाला इथे मी ॲड केला आहे आणि हे सुद्धा व्यवस्थित मिक्स करून आता आपल्याला याला छान उकळी येऊ द्यायची आहे. पाहू शकता किती छान तर्री आलेली आहे. उखळते जेव्हा तेव्हा अजून छान तर्री येते. एक 2-3 मिनिटं आपल्याला छान ह्याला उकळू द्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करायची आहे. तर अशा पद्धतीने माझी शेवभाजी बनवून तयार आहे. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबत बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. होप सो की तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असल्यास तर नक्की लाईक करा आणि फॉलो देखील करा.